हाय हॅलो गुड मॉर्निंग सगळ्यांना, तुमचं स्वागत आहे सुवर्णा विथ एव्हरीथिंग यूट्यूब चॅनलमध्ये. तर गणेशोत्सव हा आहे ना जगभरातच, पूर्ण महाराष्ट्रात नाही तर पूर्ण जगात अगदी उत्साह उत्साहामध्ये जल्लोषामध्ये सा साजरा होणारा सण आहे. आणि तसंच सगळ्यांच्याच बऱ्याच जणांच्याच घरी गणपती बाप्पा विराजमान होतात. तसे आमच्याही घरी दरवर्षी बाप्पा विराजमान होतात. तर हे पण आमच्या साहेब आणि सार्थक बाप्पांना घेऊन आले आणि त्याच्यानंतर मी दारामध्ये गणपती बाप्पांचं औक्षण करून त्यांना घरात घेतलेलं आहे. आमच्याकडे असं तोंडावर रुमाल बांधूनच बाप्पांना घरात आणलं जातं. तुमच्याकडे कसं आणतात ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि बाप्पाची मूर्ती कोणती आहे तर आमच्या आमचे दगडूशेठ गणपती बाप्पा आहेत, त्यांची मूर्ती आहे. आणि मूर्ती कशी वाटली तुम्हाला ते पण सांगा. त्याच्यानंतर ना स्थापना वगैरे सगळं व्यवस्थित करून झाल्यानंतर आहे ना मग आम्ही पूजा केली जोडीने गणपती बाप्पांची. आणि आरतीला कोण कोण आले पण आमचे शेजारचे ताई आणि भाऊजी त्यांना बोलवलं ते आलेत. आणि आयुष व्हिडिओ काढतोय आणि सार्थक टाळ वाजवत होता आणि खूप छान वाटत होतं, कारण बाप्पा घरी आल्याने खूप फ्रेश वाटतं सगळ्यांनाच. खूप प्रसन्न अगदी मंदिराचं रूप येतं आपल्या घराला, ज्या घरात बाप्पाची स्थापना होते त्या. आणि आणखी काय आता एवढा आनंद झाला ना बाप्पाविषयी काय बोलू असं झालंय, मला काही सुचत नाहीये. तरी पण मग चार दिवस मी पाठीमागच व्हिडिओ टाकला होता की चार दिवस गणपतीला रांजणगावला हात लावून दर्शन असतं, पण तेव्हा मला काही जमलं नाही जायला. तर आज म्हणजे आज आहे रविवार आणि आज आम्ही गेलो होतो, त्याचा पण व्हिडिओ मी थोड्या वेळाने अपलोड करेल. तोही व्हिडिओ पूर्ण पहा. रांजणगावच्या गणपतीला किती छान डेकोरेशन केलंय, किती छान. आम्ही एवढं सकाळी सहा वाजता मंदिरात होतो तरी खूप गर्दी होती. चला तर मग येथेच एंड करते. Bye bye.